अहिल्यानगर शहरातील केडगाव महामार्ग पोलिसांची सक्तीची वसुली वाहन चालकांच्या मुळावर असून प्रभारी वरिष्ठांना दररोज ठराविक रक्कम देऊन कर्मचारी वाटमारी करतायत, तरी वरिष्ठांनी याबाबत चौकशी करावी अशी मागणी होतीये. केडगाव महामार्गावरील वाहतूक सुरक्षितता आणि वाहन चालकांच्या मदतीसाठी असलेल्या महामार्ग पोलिसांकडून जनतेला मदत होईल असं काम अभिप्रेत असतं. मात्र अहिल्यानगरमध्ये नगर पुणे महामार्गावरील केडगाव महामार्ग पोलीस मात्र मूळ काम सोडून उघड उघड कायद्याच्या नावाखाली वाहन चालकांची लूटमार करत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. वाहने अडवून कारवाईचा इशारा देत पोलिसांकडून सक्तीची वसुली होतीये. दिवाळीच्या सुट्टीत तर दररोज हजारो वाहने या मार्गावरून मार्गस्थ झाली. त्यामुळे महामार्गावरील पोलिसांनीही वारेमाप कमाई करीत दिवाळी साजरी केली. इतर दिवशीही मूळ कर्तव्य सोडत हे कर्मचारी वसुलीतच मग्न असतात. विशेष म्हणजे या वसुलीसाठी पोलीस कर्मचाऱ्यांना प्रभारी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दररोज एक हजार रुपये द्यावे लागतात. मनमानी कारभार करण्यास मोकळीक देतात अशी उघड चर्चा रंगली आहे. तर या लुटण्याची महामार्ग पोलीस अधीक्षक पुणे तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांनी चौकशी केल्यास महामार्ग सुरक्षा पथकाचा प्रताप उघड होऊ शकतो. केडगाव महामार्ग सुरक्षा पथक नगर पुणे महामार्ग सुपा टोल नाका, नगर मनमाड महामार्गावर देहरे टोल नाका, दौंड रोडवर चिखली घाटात वाहन चालकांना अडवून वसुली करत असल्याच्या तक्रारी वाढल्यात. हे कर्मचारी इतके तत्पर असतात की सकाळी आठची ड्युटी असताना सकाळी सहा वाजताच हजर होऊन गाड्या अडवतात. लायसन तपासणी, सीट बेल्ट लावला की नाही, नंबर प्लेट तपासणी करून काही ना काही खोटं काढून केस न करता प्रत्येक वाहन चालकाकडून पन्नास ते शंभर रुपये उकळतात. या तपासणीवेळी एकही वरिष्ठ अधिकारी हजर नसतो. तोंडाला रुमाल लावून तसेच नेमप्लेट लपवून ही बेकायदा वसुली राजरोस चालू आहे. तर वाहन चालक देखील कुठं तक्रार करता, देऊन टाका पाच पन्नास असा विचार करून या वसुलीकडे कानाडोळा करून पुढे मार्गक्रमण करतायत. वरिष्ठांना एकर कमी ठराविक रक्कम मोजली असल्याने कर्मचाऱ्यांना कसलीही भीती नसते, त्यामुळे ते बिनधास्त असतात. जणू काही आपल्याला याच वसुलीसाठी सरकारनं नेमलंय असंच त्यांचं वर्तन असतं. आम्ही वरिष्ठांना खुश केल्यावर हव्या त्या मनमानी पद्धतीनं सर्वसामान्यांकडून वसुली करण्यास कर्मचारी मोकळे होतात. वास्तविक महामार्ग सुरक्षा पथक महामार्गावरील वाहतूक सुरळीत राहील, वाहन चालकांना व्यवस्थित मार्गक्रमण करता येईल यासाठी कार्यरत आहे. मात्र नगरमध्ये मूळ कामापेक्षा महामार्ग पोलीस वाहन चालकांची आर्थिक लूट करून स्वतःचे खिसे भरण्यात मग्न आहे. वरिष्ठही आपला मोबदला बसल्या जागी मिळत असल्यानं ढिम्म बसू नये. साधारणपणे नगर शहराशी जोडणाऱ्या महामार्गावर दररोज हजारो गाड्या मार्गक्रमण करतात.
महामार्ग पोलीस गाड्या अडवून ऑनलाईन दंड करण्याचा इशारा देतात. ऑनलाईन दंड दोन तीन हजार होतो, त्याऐवजी पोलीस पाचशे ते हजार रुपयांवर तडजोड कर तडजोड करण्यास सांगतात. वाहन चालक कटकट नको म्हणून किमान दोनशे तीनशे रुपये देऊन झंझट मिटवतात, तर या पैशाची कुठेही अधिकृत नोंद होत नाही. सगळा माल पोलिसांच्या खिशात आणि वरिष्ठांच्या पाकिटात बेमालूमपणे जातो. दररोज किमान आठ ते दहा हजार गाड्यांकडून होणारी ही वसुली करून कर्मचारी गब्बर होत आहेत. खरं पाहता नियमभंग केल्यास नियमाप्रमाणे दंड वसुली करणे हे पोलिसांकडून अपेक्षित आहे. अहिल्यानगरमध्ये नियमभंग करा आणि आमचे वैयक्तिक खिसे भरा असा कारभार महामार्ग पोलीस करत आहे. प्रभारी अधिकारीच आपला हिस्सा घेऊन निवांत असल्याने खालच्या कर्मचाऱ्यांना रान मोकळं झालंय. महामार्ग पोलीस अधीक्षक, नगरचे पोलीस अधीक्षक यांनी याकडे लक्ष घातल्याने हा गैरप्रकार थांबू शकतो. कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रभारी अधिकाऱ्यांनी जरब बसवली तर महामार्ग पोलीस आता खऱ्या अर्थानं मूळ कर्तव्य प्रामाणिकपणे बजावतील, अशीच चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील रहिवासी योगेश शेटे यांनी नगरमधील महामार्ग पोलिसांच्या बेकायदा आर्थिक वसुलीबाबत पोलीस महासंचालक तसेच पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत पर्दाफाश केलाय. नगर मनमाड महामार्गावर देहरे टोलनाका येथे महामार्ग पोलीस shirdi ला साईबाबांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या गाड्या अडवून लायसन, गाडीचे कागदपत्र, पीयूसी अशी अनेक कारणं दाखवत ऑनलाईन दंडाची भीती दाखवली जाते. तर shirdi sai दर्शनासाठी येणाऱ्या परराज्यातील टुरिस्ट गाड्यांना तर आवर्जून अडवलंच जातं. केडगाव महामार्ग पोलिसांच्या या वसुलीची चौकशी केली तर दररोज होणाऱ्या लाखोंच्या वसुलीचा पर्दाफाश होऊ शकतो. त्यामुळे वरिष्ठांनी गांभीर्यानं यात लक्ष घालून चौकशी समिती नेमावी, अन्यथा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा योगेश शेटे यांनी निवेदनातून दिलाय. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.